असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मी तुम्हाला सांगते शेपूच्या भाजीसाठी आपल्याला काय काय लागणार आहे. तर मी ते शेपूची भाजी घेतलेली आहे. त्याचबरोबर एक कांदा, मुंगाची डाळ भिजत टाकली होती एक वाटी, तर मी ती भिजून झालेली आहे. त्याचबरोबर 5 ते 6 लसणाच्या कळ्या, हिरवी मिरची आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर मी इथे आता शेपूची भाजी स्वच्छ धुवून घेऊन चिरून घेतलेली आहे. अशा प्रकारे बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. तर मी इथे आता ते एक कढई घेऊन त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आपल्यानुसार आपण तेल टाकू शकतो, आपल्याला जेवढं लागते त्याप्रमाणे आपण तेलाचे प्रमाण घेऊ शकतो. यामध्ये मी आता लसूण जिऱ्याची पेस्ट केलेली आहे, ते घालून घेतली आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी पेस्ट घालून पेस्ट होऊ देणार आहे. त्याचबरोबर मी एक कांदा आणि मोहरी घालून घेतलेली आहे. आता आपल्याला याला लाल होईपर्यंत कांद्याला होऊ द्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो गळेपर्यंत आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. तर मी इथे आता परतून घेते. आपल्याला यामध्ये बिना डाळीची पण करू शकतो आपण, मुगाची डाळ न घालता पण भाजी करू शकतो, पण मी इथे मुगाची डाळ घालून करणार आहे. त्याचप्रमाणे मी इथे हळदी टाकलेली आहे अर्धी चम्मच, 1 चम्मच मी मिरची पावडर घालणार आहे, त्याचबरोबर लाल काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे अर्धे चम्मच. त्याचबरोबर काळा मसाला घालणार आहे मी अर्धा चम्मच. आपल्याला यामध्ये धन्याचा कूट पण टाकू शकतो. त्याचबरोबर चवीनुसार मीठ. आणि आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आपला मसाला आपल्याला परतून घ्यायला की याबरोबर आपल्याला भिजवलेली डाळ जी आहे ती घालून घ्यायची आहे. मी इथे 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली होती आणि त्याला 4 ते 5 घंटे मुरवायला ठेवली होती. ती आपल्याला छान मुरून झालेली आहे. तर मी इथे ती डाळ घालून घेतलेली आहे. आता ही डाळ होईपर्यंत आपल्याला यामध्ये थोडंसं झाकून ठेवायला लागणार आहे. याला थोडंसं पाणी घालून घेऊया यामध्ये आपल्याला डाळ शिजण्यासाठी.
तर मी इथे थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते वाफेनं डाळ कच्ची राहणार नाही, शिजून येईल. तर आपली डाळ शिजलेली आहे, हे बघा अशा प्रकारे. आता यामध्ये आपल्याला शेपूची भाजी टाकायची आहे. तर मी शेपूची भाजी घालून घेते. हे बघा अशा प्रकारे शेपूची भाजी घालून घ्यायची आहे. मला खूप आवडते शेपूची भाजी, तुम्ही पण ट्राय करा अशी भाजी. तर मी इथे आपला परतून घेणार आहे आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून सांगा मला की शेपूची भाजी कशी वाटली, तर तुम्हाला आवडते की नाही नक्की हे पण सांगा. तर मी इथे शेपूची भाजी परतून घेते. आपल्याला शेपूच्या भाजीमध्ये काय वाटलं तर टाकू शकता. तर आपली भाजी तयार आहे. हे बघा अशा प्रकारे भाजी तयार आहे. आता आपल्याला याला सर्व करायची आहे आणि आपला व्हिडिओ तयार आहे, आपली रेसिपी तयार आहे, भाजी पण बनवून तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. Thank you.